घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र इथे ऋषिकेश खूपच चिडलेला असतो, कारण आता जानकीच्या जीवावर बेतलेलं असतं, तिचा हात भाजलेला असतो ऐश्वर्यामुळे, त्यामुळे तो आता गप्प बसत नाही. परंतु जानकी म्हणते, जाऊ द्या, आपल्या घरी बाप्पा येणार आहे, तुम्ही हे सगळं सोडून द्या. तेवढ्यात तिथे ओवी येते आणि रांगोळी काढण्यासाठी हट्ट करू लागते. तेव्हा जानकी म्हणते, तू हो पुढे बाळा, मी तयार होऊन आलेच, असं म्हणून ती आवरायला निघून जाते. परंतु ती गेल्यावर सुद्धा ऋषिकेशच्या मनातील राग मात्र काही ऐश्वर्यासाठी कमी होत नाही आणि त्याला प्रचंड ऐश्वर्यावर संताप येत असतो. दुसरीकडे आपण बघणार आहोत की आता सुमित्रा ऐश्वर्याला म्हणते, आज चपात्या तू करायच्या आहे, तुला येताना चपात्या? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, मी? हो येताना मला, मी करणार चपात्या, असं म्हणून ती चपात्या करू लागते. तेवढ्यातच ओवी ओरडते की आई, सौमित्र काका आणि अवंतिका आंटी आली आहे, त्यामुळे सगळेजण त्यांना भेटण्यासाठी जातात, बरं झालं तुम्ही आले, असं म्हणून त्यांचं स्वागत करतात. इकडे मात्र ऐश्वर्याला रागच येत असतो ते पुन्हा घरी आल्यावर. जेवताना मात्र आता जानकी ऐश्वर्याचं कौतुक करते की आज ऐश्वर्याने खूप मदत केली आहे, चपात्या तिनेच केल्या. तेव्हा मुद्दामूनच अवंतिका त्यातली एक चपाती उचलते आणि म्हणते, तरीच म्हटलं आज एकही चपाती गोल कशी नाही, असं म्हणून ती आता ऐश्वर्याला दुखावते. त्यामुळे ऐश्वर्या आता त्यातली चपाती घेते आणि तिच्या तोंडात कोंबते आणि म्हणते, तुला गोल चपाती पाहिजे आहे ना, खा मग ही चपाती. दुसरीकडे आता जानकी बाहेर येते आणि त्यानंतर अवंतिका आणि ऋषिकेश घरी जायला निघतात. तेव्हा मात्र आता जानकी आणि अवंतिका बोलत असतात. तेव्हा अवंतिका म्हणते, वहिनी जे माझ्या मनात असतं तेच माझ्या तोंडावर असतं, म्हणून मी बोलून मोकळी होते. तर त्यावर आता जानकी तिला समजावते, जर आपल्याला घर जोडून ठेवायचं असेल, संसार टिकवायचा असेल ना, तर अशा कात्रीचा काहीही फायदा नाही. हे ऐकून मात्र आता अवंतिकाला जानकीचं म्हणणं पटत नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.